काय नाव?
मी भास्कर भीमाजी पाडेकर.
सभासद आहेत का?
हो, आहेत ना.
दूध?
दूध आळा डेअरीला असतं आपलं.
आळा डेअरीला. आता कसं काय निवडणूक लागली, काय बाजार भाव कसं काय?
बाजारभाव आता काय जेमतेम, म्हणजे आताशे एक रुपया वाढून दिला त्यांनी.
इलेक्शन लागले, कोणासोबत?
गवळी पॅनल बरोबर आम्ही.
गवळी म्हणजे आता तिकडं गवळी, तिकडं गवळी आहेत, म्हणजे प्रसन्न अण्णा डोके, तिकडं नेता.
नाही नाही, गवळी गवळी फक्त गवळी पॅनल सोबत. आव्हान काय आता?
तुमचे गावकीचे इलेक्शन लागले.
हा, गावकीचं इलेक्शन लागलं.
त्या संस्थेच्या कामावर खूप समाधान नाही?
नाही, समाधान नाही आपण.
काय काय अडचणी आहेत?
तीन दिवस सभा मिटिंगा चालल्या होत्या, पण त्याच्यातून काहीच निष्फळ झालं नाही.
म्हणजे वार्षिक सभा तीन दिवस चालतात?
नाही नाही, आताच्या हे स- या प्रक्रियेच्या.
बिनविरोध.
बिनविरोधच्या शेवटच्या सणापर्यंत काही निकाल नाही आला त्यांचा. ऐन टायमाला सोडून दिलं गवळ्यांना त्यांनी.
गवळ्यांनाच विचारलं नाही?
हो.
का असं का होतं?
आता काय ते राजकीय पुढारी आहेत मोठाले, सर्वसामान्यांना कोण विचारणार?
आता सर्वसामान्य तुमच्या सोबत नेता दादा आलेत.
नाही, नंतर आले साहेब, ते नंतर आले. आम्ही- आम्ही त्यांच्याकडे दादांकडे गेलो. आम्ही आम्हाला सोडल्यानंतर आम्ही दादांकडे गेलो, त्यांना रिक्वेस्ट केली.
हा, हा.
मग आमच्या सोबत कोणच नाही.
म्हणजे दादा प्रक्रियेत नव्हते?
नव्हते नव्हते प्रक्रियेत नव्हते दादा.
मग दादांनी काय सांगितलं?
दादांना काय, दादांनी दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं, आम्हाला स्वतः, मी तुमच्या बरोबर आहे, काय घाबरायचे कारण नाही.
मग आता दादांनी शब्द दिलाय, दादा काय वाटत?
दादांनी शब्द दिला, दादा शब्द पुराच करतात.
त्या माणसाचं दूध आहे, शेअरधारक आहे, माणूस उभा राहिला असता तर काही म्हणतात का नेता दादा उभे राहिले असते, आम्ही त्यांच्या सोबत राहिलो.
नाही नाही, दादा त्या भूमिकेतच नव्हते, कारण ते स्वतः दूध घालत नाही, त्यांच्या नावावर दुसरं कोणतरी दूध घालतं ना, त्याच्यामुळे ते सा- म्हणजे त्यांना याच्यात प- प्रक्रियेत येऊन अं, त्यांना बरं वाटलं नाही ते.
खरा गवळी म्हणजे दूध काढणार.
जो दूध उत्पादक आहे, जो जो- जो दररोज डेअरीत दूध नेऊन घालतो, तो खरा उत्पादक.